आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पुरणपोळी करणार आहोत. ही चण्याची डाळ घेतलेली होती, ही धुतली आहे आणि धुवून नंतर आता मी शिजत टाकलेले आहे पाण्यामध्ये, तो पातेल्यात घेऊन असं. काही लोकं कुकरला लावतात, पण आम्ही कुकरला न लावता असं टोपामध्ये शिजवून काढले जाते. आणि ह्यावर जे याच्यामध्ये मी हळद पण टाकलेली आहे आणि थोडंसं तेल पण टाकलेलं आहे, कारण हे उतू जाऊ नये म्हणून. म्हणजे जर आपण तेल नाही टाकलं तर आहे ना ते कड असतो ना तो उतू जातो गॅस फास्ट असल्यावर, त्यामुळे त्याच्यावर तेल टाकलेलं आहे. आणि आता ही चण्याची डाळ मी शिजायला टाकले, त्यात थोडी हळद पण टाकले. आणि हे बघा मस्तपैकी आपण या पातेल्यामध्येच असं शिजवून काढणार आहोत. आज होळीचा सण आहे असल्यामुळे आपणही आज आपण मस्तपैकी पुरणपोळी करणार आहोत. माझ्या आईची ही पद्धत आहे, माझी आई नेहमी अशाच पद्धतीने करायची, त्याच पद्धतीने मी आता तुम्हाला सोप्यातल्या पद्धतीने पुरणपोळी करून दाखवणार आहे. हे बघा आपली डाळ मस्तपैकी शिजायला लागले आणि या डाळीवरचं जे पाणी असतं ना ते आपण याला आमटी करण्यासाठी काढत आहोत, वरती काढून ठेवायचे. याला फेस आता काही ना हळद टाकायचं असेल तर टाकू शकतात, नाही टाकायचं असेल तर नाही टाकले तरी पण चालते. मला पण जे सारण आपण जे पुरण करणार आहोत ते मला पिवळं धमक मस्तपैकी हवं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये हळद टाकले. आणि आमची डाळ एकदम मस्तपैकी चणा डाळ मस्तपैकी शिजलेली दिसते, म्हणजे फुटते नाही ते बघा फुटायला लागली ना डाळ, म्हणजे मस्तपैकी शिजलेली आपली डाळ. ते हे बघा मस्तपैकी शिजले. आता ह्यातलं हे सगळं पाणी आपण काढून ठेवायचं आपल्याला आमटीसाठी. हे असं आहे ना, हे पाणी सगळं आपल्याला आमटीसाठी काढून ठेवायचं. आणि याची कडाची आमटी अतिशय सुंदर बनते, मस्तपैकी आमटी होते. फक्त आहे ना पुरणपोळीलाच्याच दिवशी जी आमटी बनते ना ती सुंदर लागते. बाकी आपण असं कोणत्याही सणा असं ऑर्डिनरी डेला बनवायला लागलं ना तर ती आमटी एवढी काही खास नाही बनत, पण जेवढी पुरणपोळीच्या दिवशी जी आमटी बनते ना ती एकदमच सुंदर बनते. ह्यातलं सगळं आपण पाणी काढणार आहोत. ओके, आपली चणा डाळ शिजलेली आहे पूर्ण. आपण पूर्ण पाणी याचं काढलेलं आहे. ओके, आणि बिलकुल पाणी नाही आता. आता हे आपण चाळण्यावर आपण ह्याला पुरणला हे करून घेणार आहोत आता याचं. आणि हे पाणी आहे ते आमटीसाठी आपण काढून ठेवलेलं आहे. पूर्वीच्या काळी माहिती आहे ना तुम्हाला, ते लोकं पाट्यावर वाटप म्हणजे हे सारण करायचे, पुरण वाटायचे. नंतर आता ह्याच्याने मिक्सरमध्ये वाटायला लागले आणि आता चाळणं आलं आहे तर चाळण्यावर पण करतात. काही लोकांना वाटायला नको म्हणून डायरेक्ट गरम पण करून त्याचं सारण बनवू शकतात. आपल्याला जसे आवडेल त्या पद्धतीने आपण बनवू शकतो.
पण आपल्याला झटपट करायचं असेल तर पटकन जास्त वेळ लावायचा नसेल तर आता मी सारणा हे जे चाळण घेणार आहे, चाळणावर हे पूर्ण सारण करणार आणि मग नंतर परत गरम करणार. झालं मग पटकन, आणि नंतर मग पोळ्या करायला घ्यायच्या. हे बघा, आपल्या या सा डाळ शिजवली ना, त्याच्यामध्ये बिलकुल पाणी नाही आहे. ओके. आणि आता आपण हा जे एक झारणं असं अशी झाळण मिळते जे सारण करण्याची चाळणी, ती चाळणी आणायची आणि त्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आपण हे जे शिजवलेलं आहे हे ह्याच्यामध्ये टाकायचं आणि एक वाटी कटोरा जी वाटी घ्यायची आणि त्याने फक्त घटलायचं आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये गूळ टाकणार आणि गरम करणार आहोत. एकदम झटपट, कारण आपल्याला जास्ती काही मेहनत करावं लागत नाही. हे बघा, हे चाळणीने आपण मस्तपैकी त्याचं सारण आपण करून घेतलेले. आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना गूळ, मीठ आणि आपलं ते वेलची वगैरे पावडर वगैरे सगळं टाकणार आहोत आणि याला आता आपण गॅसवर गरम करणार आहोत. ओके. हे आपलं झालेले सारण मस्तपैकी बारीक वगैरे व्यवस्थित झालेले, पाट्यावर जसं वाटतो ना तसं, पण ह्या चाळण्यानेच केलेले बघा, मस्तपैकी झालेले. चला, मस्तपैकी सारण झालेले आपलं हे करून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आपल्या चवीनुसार आपल्याला गूळ किती पाहिजे तेवढं, मी एक हे पाव किलो आहे त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ टाकते. बघते जरा गोड आपल्याला जसं गोड पाहिजे त्याप्रमाणे आपण हे करायचं. त्यामध्ये असं टाकून नंतर मग आपल्याला गरम करायचं आहे. हे पूर्ण मॅश करायचं. एक वाटी गूळ लागणारच आहे आपल्याला. ओके, आणि आपण पूर्ण मिक्स करूया आता. हे आपले हे सारण आपण गरम करतोय मस्तपैकी. ह्यात पाण्याचा अंश जरासुद्धा नाही आहे, दिसते तुम्हाला. आणि आपल्याला असं चुकायची पण गरज नाही लागत की ह्यात चमचा घालून बघा पाणी आटलं आहे का, हे आटलं आहे का, काही गरज नाही. मस्तपैकी आपलं हे सारण पूर्ण मॅश झालं आहे. अशा पद्धतीने केलं ना तर तुमचं पण मस्तपैकी सारण बनेल. हे आमची माझ्या आईची पद्धत आहे, ही आईने आम्हाला शिकवलेलं, त्याच पद्धतीने मी करत आहे. पूर्ण गूळ आणि चणा चणा डाळ आहे ते पूर्ण मॅच झालेले आहे. दिसते तुम्हाला सारण मस्तपैकी झालं आहे. थोडं गरम करून होऊ द्या. आणि ह्याच्यामध्ये आता आपण आपले सून बडीशेपचे हे टाकूया यामध्ये.
हे बघा, आपलं सारण मस्तपैकी झालं आहे. आता आपण आता याला गरम पण केलं, थोडा गूळ याच्यामध्ये मॅश पण झालेला आहे. आता आपण गॅस घालूया आणि आता पीठ मळायला घ्यायचं. चला, आता आपण पुरणपोळीसाठी पीठ मळत आहोत. मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा मैदा घेतलेला आहे आणि यात मीठ टाकलेलं आहे. आणि यामध्ये आता थोडंसं तेल टाकायचं आणि थोडंसं पाण्याने नुसतं आबडधबड मळून ठेवायचं. ओके, जेवढा भिजणार ना मस्तपैकी ते आपली पोळी एकदम नरम बनणार. या पिठातलं पाणी काढलं, आता याला आपण मळून घेऊया. मस्तपैकी मळायचं म्हणजे मग आपली पुरण म्हणजे पुरणपोळीचं पीठ एकदम मस्तपैकी होतं. हे बघा, मस्तपैकी आपला गोळा मळून झालेला आहे पिठाचा मस्तपैकी. फक्त आहे ना दहा मिनटंच पाण्यामध्ये ठेवायचं आणि दहा मिनटानंतर लगेच पाणी काढायचं आणि लगेच मळायचं. अशा पद्धतीने एकदम मस्तपैकी आपलं पीठ मळून होतं पुरण. हे असे आपण गोळे करून ठेवलेले आहेत आणि इकडे सारण घेतलेले आणि इकडे तूप घेतलेलं आहे, पीठ पण घेतलेले. आणि आता मी फटाफट फटाफट आता पोळ्या करून तुम्हाला दाखवते. तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. हे सारण भरलेले आहे आणि आता ह्या गोळा मी आहे ना पूर्ण हे करून दाखवणार आहे. <clears throat> सारण भरलं आपण ह्याच्यामध्ये. आता या गोळ्याला आपण हे करत आहोत, कारण माझ्या एका हातात मोबाईल आहे त्यामुळे मी तुम्हाला प्रॉपर करून दाखवू शकत नाही. हे बघा. ओके, आता हे मी लाटते आणि मग दाखवते तुम्हाला. हे बघा, आपली पोळी किती मस्तपैकी झालेली आहे. एक अशा पद्धतीने पण आपण पोळी करू शकतो मस्तपैकी. आणि एक मी दुसरी अशी दाखवते. दोन पुऱ्या करायच्या आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि एकावर एक ठेवायची आणि लाटायचं. एक आपलं नेहमी नॉर्मल आपण ज्या करतो ना तशा पद्धतीने. सगळीकडून आपली पोळी भाजली पाहिजे. पोळी आपली भाजली आहे, पहिला आपण काढूया. ओके, आता मी ही पोळी करते एकावर एक एक पोळी ठेवून अशी अशी ठेवून आणि अशी करून आपण अशा पद्धतीने पण अशा पद्धतीने पण आपण पोळी करू शकतो. नाही बघा, या अशा पद्धतीने पण करू शकतो. फक्त की याला जरा तेल आणि पीठ जास्ती लागतं अशा पद्धतीने करताना.
अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या करूया आणि नंतर आपण लास्टला मी तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखवते की कशा छान पोळ्या झालेल्या आहेत आपल्या. किती मस्त फुगते, मस्तपैकी टमटमीत आपल्या होत आहेत पोळ्या. हे बघा किती मस्तपैकी झालेले. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा. आता मी सगळ्या पोळ्या करून घेते. हे बघा आपल्या सगळ्या पुरणपोळ्या व्यवस्थित मस्तपैकी झालेल्या आहेत. मस्त.